नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर लवकरच आता चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर चैत्र नवरात्रीमध्ये महाअष्टमी आणि महानवमी केव्हा आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चैत्र नवरात्री या सणाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या 9 रूपांची विशेष पूजा केली जाते. तसेच शुभ फळ मिळण्यासाठी उपवास केला जातो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन करून कन्यापूजा केली जाते. यावेळी चैत्र नवरात्री 9 एप्रिलपासून सुरू होऊन 17 एप्रिलला संपत आहे. अशा परिस्थितीत चैत्र नवरात्रीतील महाअष्टमी आणि महानवमीची तारीख काय आणि शुभ मुहूर्त काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर चैत्र नवरात्री 2024मध्ये अष्टमीची काय तारीख असणार आहे ते आपण आता बघूयात. चैत्र नवरात्रीच्या अष्टमी तिथीला महाअष्टमी साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीतील महाअष्टमी तिथी 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत 16 एप्रिल रोजी महाअष्टमी साजरी होणार आहे. त्यानंतर आता आपण बघूयात चैत्र नवरात्री 2024मध्ये नवमी तिथी काय आहे. पंचांगानुसार चैत्र नवरात्रीची नवमी तिथी 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल आणि 17 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीत 17 एप्रिल रोजी महानवमी साजरी होणार आहे. त्यानंतर चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 51 मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी 9 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीत चैत्र नवरात्री 9 एप्रिलपासून सुरू होऊन 17 एप्रिलला संपेल. त्यानंतर आता जाणून घेऊया चैत्र नवरात्री 2024मध्ये घटस्थापना मुहूर्त काय असणार आहे. ज्योतिषांच्या मते 9 एप्रिल रोजी घटस्थापनेची वेळ सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून ते 10 वाजून 16 मिनिटांपर्यंत आहे. या काळात घटस्थापना करता येऊ शकते. त्याचबरोबर अभिजित मुहूर्तावर सकाळी 11 वाजून 27.